टेंभुर्णी या गावाला लागूनच वाढोणा तांडा आहे. या तांड्यावरच गणेश आडे आणि कृष्णा आडे हे बंधू राहत होते. या दोघांनाही एक तेरा वर्षाचा आणि एक अकरा वर्षाचा असे दोन मुलं होती. ते दोघे देऊळगाव राजा येथील छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूलमध्ये शिकायला जात होते. काल दुपारी दोघे चुलत भाऊ शाळेत गेले. शाळेतून घरी आले आणि कुणाला न सांगता दप्तर घरी ठेवून बाहेर पडले. बराच वेळ झाला तरी मुलं घरी न आल्यानं घरचे चिंतित झाले आणि ते मुलांना शोधू लागले. मुलांना शोधत असताना त्यांना माहिती पडलं की गावातीलच तळ्यामध्ये काहीतरी संशयास्पद आहे. सगळे तलावाकडे गेले असता तळ्यामध्ये कुणाल कृष्णा आडे आणि ओम गणेश आडे ही दोघं बालकं तरंगताना दिसली. जमलेल्या लोकांनी त्या दोघांना बाहेर काढलं, पण ते दोघे मरण पावले होते. त्या दोघांपैकी कुणाल कृष्णा आडे याला पाण्यात थोडेफार पोहता येत होतं, पण ओम गणेश आडे याला मात्र जास्त पाण्यात पोहता येत नव्हते. पाण्याचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात गेला आणि बुडू लागला. तेव्हा कुणालनं उडी मारून लहान भावाला वाचवण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात दोघंही बुडाले आणि मरण पावले. ओम हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. ओमला दोन बहिणी आहेत. ओमच्या मृत्यूनं त्यांच्या घरामध्ये दुःखाचा डोंगर कोसळलाय. ओमचे आजोबा आणि आजीला हे दुःख अनावर झाले होते, तर कुणालला एक भाऊ आणि एक बहीण आहे. दोन्ही कुटुंबावर मोठी शोककळा पसरली होती. संपूर्ण गावामध्ये जो तो हळहळ व्यक्त करत होता. कायदेशीर कारवाई झाल्यानंतर दोघांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारामध्ये गावकरी, नातेवाईक आणि छत्रपती शिवाजी हायस्कूलचे शिक्षक देखील सहभागी झाले होते. प्रत्येकाला आपल्या अश्रूंवर नियंत्रण मिळवणं कठीण झाले होते. जो तो अश्रू ढाळत होता. दोघंही शाळेमध्ये हुशार आणि आदर्श विद्यार्थी असल्याचं शिक्षकांनी सांगितलंय. कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.